नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आता बाहेर साखर आणण्यासाठी चाललेली असते आणि आता राकेशसुद्धा तिथेच बाहेर उभा असतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी घाईतच लगेच तिकडनं निघून जाते आणि तिचं लक्ष राकेशकडे जातही नाही. त्याच्यानंतर राकेश इथे ईश्वरीने वाळत घातलेल्या बाहेर कपड्याच्या जवळ असतो आणि तो ईश्वरीच्या ओढणीचा स्मेल घेत असतो. तेवढ्यात इथे ईश्वरीच्या घरी आजी साड्या देण्यासाठी आलेली असते आणि आजीच्याच समोर तिथे बाजूला राकेश उभा असतो. पण मात्र आजीचंही लक्ष राकेशकडे गेलेलं नसतं आणि राकेशचंही लक्ष आजीकडे गेलेलं नसतं. मग त्याच्यानंतर आता आजी जवळकर गॅरेजच्या तिथे येते आणि विचारते की ईश्वरी नावाची मुलगी कुठे राहते. तिथला मुलगा लगेच ईश्वरीचं घर दाखवतो, पण मात्र तेवढ्यात राकेशला कॉल येतो आणि राकेश लगेच तिकडनं निघून जातो. आजीचं लक्ष राकेशकडे गेलेलंच नसतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी रस्त्याने चाललेली असतानाच तेवढ्या तिथे तिकडनं अर्णव जात असतो. अर्णवच्या गाडीचं चाक तिथे चिखलामध्ये जातं आणि सगळं ईश्वरीच्या अंगावरती पाणी उडतं. तर ईश्वरी लगेच मोठ्याने ओरडते की डोळे आहेत की बटाटे, माझा अख्खा ड्रेस खराब करून टाकला. अर्णव लगेच इकडे गाडीच्या बाहेर येतो. अर्णवला पाहता ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी आणि अर्णव दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागतात. ईश्वरी आता म्हणते, तुम्ही काय माझा पाठलाग करताय का? अर्णव म्हणत असतो, तोंड बघितलं का स्वतःच्या आरशात? ईश्वरी म्हणू लागते, कीचड उडून माझा अख्खा ड्रेस खराब करून टाकला. खरं तर कीचड उडवल्यावरती मला कळायलाच हवं होतं की असली कामं तुम्हालाच बेस्ट जमतात, लोकांचा दिवस खराब करण्याची. अर्णव सुद्धा म्हणू लागतो, मी सुद्धा इझिली गेस्ट करायला हवं होतं, स्वतःला रस्त्यावरती चालायची अक्कल नसताना दुसऱ्याला ब्लेम करणारं तुझ्याशिवाय दुसरं कोण असू शकतं. ईश्वरी अर्णवला सांगत असते, जर माझी चुकी असेल ना तर मी मोठ्या मनाने कबूल करते, हे असं तुमच्यासारखं भांडत नाही बसत. अर्णव लगेच म्हणतो, मोठ्या मनानं का? बरं ठीक आहे, पन्नास हजार रुपये दे. तुझी ना मला ही फालतूची बडबड अजिबात नकोय. आत्तापर्यंत एक रुपया तरी जमवता आलाय का? ईश्वरी म्हणते, एक रुपया काय, पन्नास हजार रुपये समोर ठेवणार आहे. आणि ईश्वरीची साखर लगेच तेवढ्यात खाली सांडते आणि ते सगळं पाहता ईश्वरी लगेच म्हणते, झालं माझं नुकसान, आता तुम्ही समोर आल्यानंतर नुकसान होणार नाही असं काय होईल का? अर्णव ईश्वरीला म्हणतो, जस्ट शटअप आणि निघ आत्ताच्या आत्ता इकडनं. ईश्वरी आता म्हणत असते, हा जसा माणूस आहे ना तसाच वागणार आहे. ईश्वरी म्हणत असते, तुम्ही जरी माझ्या दिवसाची सुरुवात वाईट केलेली असली ना तरीसुद्धा मी तुमच्या दिवसाचा सुरुवात गोडच केलाय आणि तुम्ही जरी माझ्या अंगावरती एक किचड उडवलं असेल ना तरीसुद्धा मी तुमच्या अंगावरती साखरच सांडवेल. अर्णव लगेच रागात म्हणतो की I hate sugar. मग ईश्वरी लगेच म्हणते, हेच सिक्रेट आहे का तुमच्या या कडवट स्वभावाचं? अर्णव म्हणत असतो, मी तुला शेवटचं सांगतोय. त्याच्यावरती ईश्वरी म्हणत असते की मला तुमचं काहीच ऐकून नाही घ्यायचं, तुमची ही बडबड ऐकत बसायला मला वेळच नाहीये, मला ना वेळेत पोचायचंय ऑफिसला. आणि ईश्वरी रागातच लगेच तिकडनं निघून जाते. आता इकडे अर्णव लगेच स्वतःशी विचार करत म्हणतो की ही मुलगी सतत माझ्यासमोर का येते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता आजी इकडे ईश्वरीच्या घरी आलेली असते आजी आता त्याच्या नोकराला साड्या तिथे ठेवायला लावते आणि त्याला सांगते की गाडी मागून घे. नम्रता आता आजीला विचारते की तुम्हाला इकडचा पत्ता माहिती होता का? तर मग आजी सांगते की हो गं माहिती होता. तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरी चिडचिड करत येते. आजी आणि नम्रता दोघी ईश्वरीकडे आश्चर्याने पाहू लागतात आणि ईश्वरी आजीकडे आश्चर्याने पाहत विचारते, आजी तुम्ही आणि इथे? नम्रता विचारते, इशू ड्रेसला काय झालंय, रस्त्यात कुठेतरी पडलीस का? ईश्वरी सांगू लागते, अगं ताई तो बिनपगारी आणि फुल अधिकारी भेटला होता, परत माझं त्याच्याशी भांडण झालं, त्या फडतूचंद भांडा भांड्याशी, त्यानेच माझ्या अंगावरती हा सगळा चिखल उडवला. आजी आता विचारत असते की ईश्वरी कोण आहे हा माणूस, त्याचा एवढा तुला राग आलाय? तर मग आता ईश्वरी सांगते, अहो आजी मी तुम्हाला सांगते की तुम्ही त्या माणसाला एक दिवस सुद्धा डोळ्यासमोर सहन नाही करू शकणार ना, असा कुचकट आहे तो, चिडकाय नुसता, सारखा चिडचिड करत असतो. जाऊ दे, मी जर तुम्हाला त्याच्याबद्दल सांगत बसले ना तर दिवससुद्धा कमी पडेल. तो समोर आला ना की दिवस खराब झालाच म्हणून समजा. ईश्वरीचं हे सगळं बोलणं पाहता आजी गालातल्या गालात हसत असते आणि त्याच्यानंतर ईश्वरीला विचारते, तुला मला बघून थोडं तरी बरं वाटतंय ना? याच्यावरती ईश्वरी म्हणते, आजी थोडं नाही, खूप बरं वाटतंय. ईश्वरीची साखर सांडते, तर मग ईश्वरी साखर ठेवण्यासाठी लगेच किचनमध्ये निघून जाते. मग त्याच्यानंतर आता आजी नम्रताला बसायला सांगते आणि नम्रता सांगू लागते, अहो आजी आमची इशू ना जरा गडबड गोंडी आहे. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी आजीला विचारते, आजी सॉरी, मगापासून मीच बडबड करत राहिले, पण मात्र तुम्ही इथे कशा काय? तर मग आजी म्हणते, म्हणजे मी इथे यायला नको का? ईश्वरी आता बोलायला लागते, पण मात्र नम्रता म्हणते, अगं ईशू जरा शांत हो ना, त्यांना बोलू देशील का? तर मग आता आजी बोलू लागते, अगं काय झालं, त्या दिवशी तू साड्या ठेवून गेली होती ना, त्या मी सगळ्या साड्या चेक केल्या, त्यातली फक्त एकच साडी फाटलेली होती आणि बाकी सगळ्या साड्या छान आहेत. आणि ती जी फाटलेली साडी होती ना ती आमच्याच घरी कोणाकडनं फाटली गेली असावी, म्हणजे सगळ्या साड्या कशा काय ठेवून घ्यायच्या, म्हणून त्या मी परत तुला करते, म्हणजे तू त्या विकू तरी शकशील. आणि ती जी साडी फाटली आहे ना त्या फाटलेल्या साडीचे हे पैसे. ईश्वरी आजीला म्हणते की तुम्ही ताईला पैसे द्या, मी आलेच. ईश्वरी तिकडनं निघून जाते. आजी नम्रताला पैसे देते, नम्रता thank you बोलते. त्याच्यानंतर आजी म्हणते, अगं thank you काय, त्या दिवशी जे काही झालं ना त्याबद्दल मी ईश्वरीला सॉरी म्हणायला आले होते. काय झालं त्या दिवशी माझी सून नको नको ते तिला बोलून गेली. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि आजी सॉरी म्हणते, पण मात्र तेवढ्यात ईश्वरी बोलते, अगं आजी काय गं, नो सॉरी. आजी कधी आपल्या नातवंडांना सॉरी म्हणते का? नाही म्हणत ना. मग आजी तुम्ही माझ्यावरती भरोसा ठेवला ना, हीच मेरे लिए बडी बात आहे. आजी आता निघायला लागते, तर मग आता ईश्वरी तिला थांबवत म्हणते, आजी थांबा थांबा, तुम्ही ईशूच्या घरी आलाय आणि इंदोरी पोहे खाल्ल्याशिवाय मी तुम्हाला असं कसं जाऊ देईल? तर मग आता आजीला समजतं की ईश्वरी इतक्या वेळ जे आत बाहेर करत होती ते पोहे बनवत होती. ईश्वरी आता म्हणते, अहो आजी कितीचा वेळ लागतोय पोहे बनवायला, बातो बातोमध्ये पोहे बनले, आजी मी तुमच्यासाठी पोहे घेऊन येते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिने केलेले ते इंदोरी पोहे आता आजीला देते आणि त्या पोह्यांचा स्मेल सुद्धा आजीला खूप छान वाटत असतो. आजी पोहे खाते आणि खुश होत ईश्वरीला म्हणते, हे फक्त पोहे नाहीये, हे तर माझं पूर्ण इंदोर आहे. ईश्वरी आजीला विचारते की एक कप चहा हो जाय, तर आजीसुद्धा आता हो हो बोलते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी चहा करण्यासाठी तिकडनं जाते. नम्रता आता म्हणते आजी सावकाश खा. तर याच्यावरती आजीसुद्धा पोह्याचं खूप कौतुक करत असते. त्यानंतर आता ईश्वरी ऑफिसमध्ये आलेली असते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी येते आणि गुड मॉर्निंग बोलते. मग तेवढ्यात त्या दोन मुली तिथे समोर येतात. ईश्वरी म्हणते मी वेळेत आले ना. ती मुलगी लगेच ईश्वरीला टोचून बोलत म्हणते तू वेळेत आली आहेस म्हटल्यानंतर काय तुला अवॉर्ड देऊ का? ती मुलगी ईश्वरीला तिच्या हातामध्ये तिचं अपॉइंटमेंट लेटर देत असते आणि ती म्हणते की याच्यावरती लावण्याची साईन अजून बाकी आहे, संध्याकाळपर्यंत होऊन जाईल आणि हा तुझा डेस्क आहे, तू इथे बसायचंस. तर मग ईश्वरी तो डेस्क पाहता देखील खूप खुश होते आणि म्हणते की डेस्क तर एकदम बढिया आहे, पण हा थोडासा सजवायला हवा. त्याच्यानंतर ईश्वरी सगळ्यात आधी तिची पाणी बॉटल तिथे बाजूला ठेवते आणि गणू बाप्पाला तिथे तिच्या डेस्कवरती ठेवते. हे सगळं पाहता त्या मुली लगेच खूप ईश्वरीला हसत असतात, पण ही एक ईश्वरीची श्रद्धा असते. ईश्वरी गणू बाप्पाचे दर्शन घेत म्हणते की गणू बाप्पा तुझी कृपा अशीच असू दे. ईश्वरी तिथे थोड्याशा वस्तू ठेवते आणि मग ती मुलगी लगेच म्हणते ए सुपर मार्केट, तू तर इथे पूर्ण वस्तूच लावलायस, तू हेच सगळं मांडत बसणार आहेस की काम सुद्धा करणार आहे? तर मग आता इकडे ईश्वरी म्हणते की नाही नाही, काम तर करायचंच आहे ना, सांगा काय काम करू? तर ती मुलगी सांगते की चल लिहून घे. ईश्वरी डायरी काढते आणि ती मुलगी सांगू लागते की लावण्या मॅडमला काय आवडतं काय नाही आवडत, त्यांचं शेड्यूल सगळं लिहून घे. सकाळी सकाळी लावण्या मॅडमला टर्मरिक लेयम शिळा फिसका लागतो. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी आश्चर्याने त्या मुलींकडे पाहायला लागते, कारण ईश्वरीला हे सगळं माहीतच नसतं की हे सगळं नेमकं काय. साडे अकरा वाजता ब्लॅक कॉफी. एक एक करत लावण्याचं सगळं शेड्यूल आता त्या मुली ईश्वरीला सांगत असतात आणि ईश्वरी लिहून घेत असते. ईश्वरी आता म्हणते मला इथे ऑफिसमध्ये काम ठेवा करायला ठेवलं की कॅन्टीनमध्ये? तर ती मुलगी लगेच ओरडत म्हणते तुला जे सांगितलंय ना तेवढंच करायचं. लावण्याचा ब्लॅक कॉफीचा टाईम झालाय, आत्ताच्या आत्ता जा आणि तिच्यासाठी कॉफी घेऊन ये. त्याच्यानंतर ईश्वरी आता पाणी पिऊ लागते. त्या दोघीही मुली ओरडतात की लवकर जा, लावण्याचा टाईम झालाय ब्लॅक कॉफीचा. तर मग हे ऐकल्यानंतर ईश्वरी लगेच घाईत जाऊ लागते, पण मात्र ईश्वरीच्या हातून ते पाणी तिथे खाली सांडतं. ईश्वरीला माहीतच नसतं आणि ईश्वरी तशीच लगेच पुढे निघून जाते. ईश्वरी आता इकडे कॅफेमध्ये येते. तिथे एक बाई असते. ईश्वरी त्यांच्याकडे येते आणि त्यांना म्हणते की मावशी हे बघा, हे सगळं द्या मला, हे पण लिहिलेल्या वेळेतच. याच्यावरती ती मुलगी ओरडत म्हणते मावशी नाही म्हणायचं मला, मंजू नाव आहे माझं. ईश्वरी त्या मंजूकडनं कॉफी घेते आणि आता इकडे बाहेर येते. ती मंजू स्वतःशीच विचार करत म्हणते ही नवीन आहे वाटतं, डायरी पण इथेच विसरली. ईश्वरी तिच्या डेस्कपाशी येते आणि पाहते तर सगळीकडे पाणी सांडलेलं असतं. ईश्वरी त्या ब्लॅक कॉफीचा मग तिथे बाजूला ठेवते आणि आता तिची पाण्याची बॉटल उचलते. आणि आता ईश्वरी बॉटल उचलत स्वतःशीच म्हणते मगाशी माझ्याकडनंच बॉटल पडली वाटतं. ईश्वरी आता स्वतःशीच विचार करते की खूप पाणी सांडलंय, इथे कोणीतरी घसरून पडेल, आधी हे पुसून घ्यायला सांगायला हवं. ईश्वरी विचार करत असते की नेमकं कोणाला सांगू आणि ईश्वरी तिथे कॅफे एरियामध्ये निघून जाते. पण मात्र तेवढ्यात तिथे आता अर्णव त्याच्या केबिनमधनं बाहेर येतो. अर्णवची मीटिंग सुरू असते. अर्णव आणि ते लोक चाललेले असतात, पण मात्र तेवढ्यात अर्णवचा पाय त्या पाण्यावरनं सटकतो. अर्णव डायरेक्टली खाली धपकन आपटतो आणि ती ब्लॅक कॉफीसुद्धा तिथेच असते.
त्यालासुद्धा अर्णवचा जोरात हात लागतो. सगळे अर्णवकडे आश्चर्याने पाहत असतात. अर्णव आता भयंकर चिडतो आणि सगळ्यांकडे आश्चर्याने पाहत असतो. अर्णव आता जागेवरनं उठतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो की पाणी कसं काय सांडलं? अर्णव असा पडला त्याच्यामुळे लावण्यासुद्धा भयंकर चिडते. अर्णव आता स्वतःशी विचार करत म्हणतो, आज ती मुलगी दिसली आणि दिवस खराब झाला. अर्णवच्या अख्ख्या शर्टवरती ती ब्लॅक कॉफी सांडलेली असते. ईश्वरी आता इकडे कॅफेट एरियामध्ये चाललेली असते आणि एका माणसाला विचारते की माझ्या डेस्कजवळ पाणी सांडलंय, ते पुसायचंय. मग तो मुलगा लगेच ओरडत म्हणतो, मला काय सांगताय, पिऊनला सांगा ना, इथेच असेल कुठे बघा. ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते, बापरे, इथे कोण नीट धड बोलतही नाही. या ऑफिसमध्ये एक काम करायचं म्हटलं ना की दहा ठिकाणी फिरावं लागतंय. अर्णव आता मोठ्याने ओरडत विचारत असतो की पाणी कोणी सांडलं, कोणाची हिंमत झाली ऑफिसचं डिसिप्लिन मोडायची? पण मात्र सगळे शांतपणे बघत असतात. अर्णव ओरडत म्हणतो की हाऊसकीपिंग कुठे आहे? ते हाऊसकीपिंगवाले आता तिथे येतात. अर्णव त्यांना ओरडत विचारतो, तुम्ही ऑफिस क्लीन ठेवायचे पैसे घेता, मग इथे पाणी कसं काय सांडलं? परत जर असं काही झालं ना तर तो तुमचा ऑफिसमधला शेवटचा दिवस असेल, लक्षात ठेवा. लावण्य अर्णवला शांत करत असते, पण मात्र अर्णव म्हणतो की हे बघ, पाणी ज्याने कोणी सांडलंय ना त्याचं आत्ताच्या आत्ता मला नाव हवंय. लावण्या म्हणते की डोंट वरी. मग त्याच्यानंतर आता इकडे लावण्या सांगत असते की कपडे चेंज कर. मग याच्यावरती अर्णव म्हणतो मी ते बघतो, हे ज्याने कोणी केलंय ना त्याला ऑफिसचे डिसिप्लिन शिकव आधी, हे असले रेस्टलेस लोक मला चालणार नाही ऑफिसमध्ये. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. लावण्या लगेच आता त्यांना ओरडत म्हणते की वाट कसली बघताय, हे आत्ताच्या आत्ता साफ करून घ्या. लावण्या आता लगेच मोठ्याने ओरडत विचारते की पाणी कोणी सांडलं? तर त्या दोन्ही मुली आता समोर येतात आणि लावण्याला सांगू लागतात की लावण्या ती स्टुपिड मुलगी असेल, ती नवीन आलेली. लावण्या आता तिला म्हणते की ती देसी गर्ल कुठे आहे ती, आत्ताच्या आत्ता तिला बोलवून आणा. ईश्वरी मंजूकडे येते आणि मंजूला विचारते, माझ्या डेस्कजवळ पाणी सांडलंय, पिऊन कुठे? तर मग मंजू तिला पिऊन कुठे हे सांगते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. ईश्वरी तिच्या डेस्कपाशी येते आणि त्या पिऊनला सांगते की दादा इथे पाणी सांडलंय. लावण्या व सगळे तिथेच असतात. लावण्या लगेच मोठ्याने ओरडत विचारते की पाणी इथे तू सांडलंस? ईश्वरी आता सांगू लागते, अहो लावण्या मॅडम ते काय झालं, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन आले ना तर चुकून माझा बॉटलला हात लागला आणि पाणी सांडलं. लावण्या तिला ओरडत म्हणते, शांत हो, या तुझ्या स्टुपिड एक्सक्लेमेशनमध्ये ना मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. ऑफिसमध्ये जॉब करण्याची सुद्धा लायकी नाहीये तुझी. तुझ्यासारख्या मुलींना समोर सुद्धा उभी नाही करत मी लावण्या देशमुख, तरी सुद्धा इथे जॉब करतीयस तू. आता ही गोष्ट ना डोक्यात ठेवायची. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी हो बोलते आणि त्या पिऊनला सांगते की दादा हे सगळं पुसून घ्या. पण मात्र लावण्या ओरडत म्हणते की तो नाही पुसणार, हे सगळं तू पुसायचं. तर मग आता ईश्वरीला असे बोलणे बसतात हे पाहता ऑफिसमधले लोक लगेच हसायला लागतात, पण मात्र काहींना वाईट वाटत असतं. लावण्या आता म्हणते, मगाशी ए आर म्हणाला तसं मला तुला डिसिप्लिन शिकावेच लागतील. हे तू स्वतः साफ केलंस ना की तुझ्या हातून ही अशी चूक पुन्हा नाही होणार.
ईश्वरी आता आश्चर्याने पाहत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी लावण्याला म्हणते माझी चूक आहे, त्याच्यामुळे तुम्ही दिलेली शिक्षा मला मान्य आहे. ईश्वरी त्या पिहूनकडे मॉप मागत असते. तर मग लावण्या ओरडत म्हणते मा मॉप नाही तर तुझ्या हाताने पुसायचंस. त्याच्यानंतर ईश्वरी कापड घेते आणि ते पुसू लागते आणि आता स्वतःशीच म्हणते त्या भडतू चंदरचे पैसे देण्यासाठी मला काय काय करावं लागणार. ईश्वरी जेवण करण्यासाठी जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच लावण्य येते. ईश्वरीचा डबा उधळून लावते आणि ईश्वरीवरती ओरडत म्हणते तुला मी पेपर्स रेडी करायला लावले होते ना, जर या ऑफिसचं काम झेपत नसेल तर आत्ताच्या आत्ता निघ इकडनं. ईश्वरी पेपर्स घेऊन अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरीच्या हातून ते पेपर्स खाली पडतात आणि मग ईश्वरी उचलायला लागते. ईश्वरी डेस्क खाली असते आणि तेवढ्यात तिच्या डोक्याला लागतं. ईश्वरी ओरडते. ते पाहता अर्णवला समजतं की अर्णवसुद्धा खाली वागतो. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही एकमेकांना पाहतात आणि ते दोघेही खूपच रागात आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागतात. आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना पाहतात म्हटल्यानंतर खूप मोठा धमाका होणार. हे पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.